नमस्कार मित्रांनो, जो व्यक्ती मनात बसतो त्याला सांभाळून ठेवा आणि जो मनातून उतरेल त्याच्यापासून सांभाळून राहा. मित्रांनो, सक्त हातातून सरकतात नाजूक बोटे, तर जर जबरदस्तीचे नाही तर प्रेमाने पकडावी लागतात. खऱ्या प्रेमाच्या पाठीमागे कधी पळावं लागत नाही आणि ज्याच्या पाठीमागे लागावं लागतं ते कधी खरं प्रेम नसतं. जिथे तुम्हाला तडपावं लागतं, रडावं लागतं आणि कधी वेळ आली बोलण्यासाठी त्या व्यक्तीकडे तुम्हाला वेळ मागावा लागत असेल तर ते कधी खरं प्रेम नसतं. मग ते तुमच्याकडून असो किंवा समोरच्याकडून. काही लोक चष्म्याच्या नंबरसारखे असतात, वेळ गेली की जवळून दिसणं त्यांना बंद होतं. जर तुम्हाला वेळ मिळाला तर थोडा विचार करा, कोण जास्त सुखी आहे, सोन्याचा चैनवाला का चैन से सोनेवाला? म्हणतात की प्रेमाची सुरुवात डोळ्यांपासून होते, पण विश्वास ठेवा त्यांची किंमत पण डोळ्यांनाच चुकवावी लागते. न बोलण्यामुळे प्रेम संपत नाही, प्रेम पण प्रेम तेव्हा संपतं जेव्हा असं होतं की नातं कायमस्वरूपी वाचवण्याचा प्रयत्न एकतर्फी असेल. सायकोलॉजीनुसार मुलं फक्त त्या मुलीसमोर भावनिक होतात ज्या जिच्यावर ते मनापासून प्रेम करतात आणि जिला आपलं मानतात. ज्या व्यक्तीविषयी तुम्ही लगातार विचार करता, होऊ शकतं की ती व्यक्ती पण तुम्हाला सबकॉन्शियसली मॅनिफेस्ट करत असेल. तो व्यक्ती तुमचा विचार करत असेल, त्याच्या जिम दिमागात तुमचे विचार असतील, तर तो पण हे जाणून बुजून नाही करत. पण मित्रांनो, दोघं तुम्ही एका एनर्जी लेवलवर जोडले गेले आहात आणि या कारणांमुळे तुम्ही परेशान आहात आणि हेच कारण आहे की तो व्यक्ती चोवीस तास तुमच्या विचारात आहे. जर एखाद्या व्यक्तीची आठवण सारखी सारखी तुमच्या तुमच्या विचारात असेल तर तुम्हाला नाही वाटत की ती व्यक्ती सारखी सारखी आठवण यावी म्हणून, तर समजून जा हीच ती स्थिती आहे. त्या व्यक्तीच्या मनात पण तेच चालू असतं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही तुम्हा सर्वांना विनंती करते.